श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, ज्या क्षणाला तू हा संदेश ऐकून आनंदी होशील त्या क्षणापासून तुझ्यासोबत काही अद्भुत आणि आश्चर्यकारक चमत्कार घडणार आहेत. मला माहीत आहे तुझ्या चिंता, तुझे त्रास आणि तुला हवे असलेले ते सर्व काही, पण तुझ्या अपेक्षा पूर्ण करणारा तुझा देव परमेश्वर आज तुझ्या पुढे स्वामी रूपात आला आहे. आशीर्वाद स्वीकार असल्यास होय म्हणून टाईप कर. मी तुला कधीही एकटे पडू देत नाही, तुला एकटे सोडत नाही. तुझ्या मनात वाईट विचार येताच, नकारात्मक विचार येताच मी तुझ्यापर्यंत येतो. कधी संदेशांच्या माध्यमातून तर कधी काही कुणाच्या बोलण्याच्या माध्यमातून मी तुझ्यापर्यंत येऊन पोहोचतो आणि तुला तो मार्ग दाखवतो. ज्या वळणावर तू निघाला आहेस तिथे तुझ्यासाठी पुढील पावलावर सुख आहे की तुझ्यासाठी तिथे खूप त्रास आहे, हे मी तुला सांगून देतो. आजही तसाच संदेश घेऊन मी तुझ्यापर्यंत आलो आहे. बाळा, कधीकधी तुम्ही काही गोष्टींच्या खूप काही अशा स्वाधीन होऊ लागता जिथे तुमच्यासाठी काहीही नसते. निव्वळ तुमचा फक्त वेळ वाया घालवण्याच्या गोष्टींसाठी त्या गोष्टी रंगवण्यात येतात आणि तुम्हाला खूप काही वेळेवर ज्या काही गोष्टी करायच्या त्या विसरून जाता. मला माहीत आहे कुणाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की कधीकधी तुम्ही अशा गोष्टीशी संलग्न देखील व्हाल जिथे तुमच्यासाठी खूप काही सुख, सुविधा आणि आनंद देणार अशा गोष्टी तुमच्यासमोर येऊ लागतील. पण निवड तुमची असेल. तुम्ही कुठे वेळ घालवता आणि तुमच्या वेळेचा तुम्ही नियोजन करता का? तुमच्या कार्यासाठी तुम्ही किती वेळ देता हे तुम्ही ठरवायचे, कारण तुम्हाला जी काही प्रगती हवी आहे त्यासाठी लागणारा वेळ आणि त्या गोष्टी करण्यासाठी लागणारा वेळ, पैसा जर तुम्ही गुंतवला आहेत आणि जर तुम्ही चिंतित आहात की मला आता या कर्जातून बाहेर पडायचे आहे, अरे बाळा, कधीकधी नियोजनं चुकतात, पण अधीर होऊन जाऊ नये. कधीकधी निर्णय घेताना थोडे सावधतेने निर्णय घ्या, कारण जेव्हा तुम्ही बेसावध होऊन कुणाचेही काही विश्वास ठेवून काही कार्य प्रारंभ करता तेव्हा त्या गोष्टींचा अभ्यास तुमच्यात नसल्यामुळे खूप काही त्रुटी राहतात. तुम्ही खूप काही त्या गोष्टींचा सामना करू इच्छित नसता आणि त्यामुळे तुमच्यासाठी काही गोष्टी तुमच्या मनाच्या विरोधात घडू लागतात. आजचा हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे तर होय, मी तुझ्याशीच बोलत आहे. तुझ्या जीवनाची उंची वाढावी, स्तर वाढावा, तुला खूप काही सुख मिळावी यासाठी तुझे प्रयत्न सुरू आहे. मला माहीत आहे की तुम्ही त्या प्रयत्नांमध्ये यशस्वी होऊ इच्छिता. मग कार्य करा, कधीही तुम्हाला कशाचीही कमतरता भासणार नाही. पण कुणी जर माझ्याकडे आशीर्वाद मागेल की मी काही न करता माझ्यासाठी आशीर्वाद यावे. बाळा, कर्मी राहा, अकर्मी राहू नका. कधीही कर्मातूनच काहीतरी मार्ग दाखवला जाईल आणि जो प्रयत्न करतो त्याच्यासाठी हे संपूर्ण ब्रह्मांड कार्य करते. तुम्ही काही इच्छा व्यक्त करता, त्या मार्गावर जाण्यासाठी प्रयत्न करू लागता, तेव्हा हमखास यश तुम्हालाच मिळणार आहे, विजय तुमचाच होणार आहे. यात काहीही असे नाही की जे तुम्ही मिळवू शकणार नाही. तुझा तुझ्या स्वामींवर विश्वास आहे ना? मग ती पाऊले पुढे टाक. कोण तुमच्या विरोधात कार्य करतं हे मला माहीत आहे. कधीकधी तुमच्या उणीवा दाखवल्या जातात, तुम्हीच चुकीचे आहात असे सांगितले जाते, कारण ते लोक तुमचा निर्णय घेतलेला योग्य आहे हे तुम्हाला दाखवू इच्छित नाही. तुम्ही जे काही करता त्यात तुम्ही अधिक यशस्वी होऊन पुढे जावे असे त्यांना वाटत नाही. म्हणूनच काही लोक तुमच्या मार्गात अडथळे निर्माण करतात. तुम्ही त्या योग्यतेचे नाहीत हे तुम्हाला सांगू लागतात. पण धीर धरून संयमाने कार्य करत पुढे जाल तर तुम्ही तुमच्या जीवनातील सर्वोत्तम आनंद, सुख आणि प्रगती पाहू शकाल. विश्वास करा तो आपल्या परमेश्वरावर, आपल्या जिद्दीवर आणि आपल्या संपूर्ण कार्यप्रणालीवर. जर तुमची कार्यप्रणाली ज्याप्रमाणे कार्य करत आहे तेव्हा विश्वास ठेवा की तुम्ही पुढेच जात आहात. आणि कधीकधी तुम्हाला असे वाटते की या ठिकाणी मी जे काही करत आहे ते माझ्यासाठी चुकीचे परिणाम देणारे आहे, त्या क्षणी तुम्ही त्या ठिकाणी थांबावे.
जर तुमचा निर्णय आधीच तुम्ही कुणाच्या अशा गोष्टींमध्ये गुंतवून घेत असाल जिथे तुमच्यासाठी सुख नाही, आदर नाही, आनंदाची भावना नाही, तर मग त्या ठिकाणी विनाकारण वेळ देण्यात काहीही अर्थ नाही. देव म्हणतात, तू तुझ्या नात्यांना जपणे सुरू कर. तुझी नाती तुला अत्यंत प्रिय आहेत, मला हे माहीत आहे. तुझे संपूर्ण जीवन तू आपल्या कुटुंबासाठी, आनंदासाठी घेत आहेस. तुम्ही केलेले कुठलेही कर्म वाया जाणार नाही. आज देव तुम्हाला आशीर्वादाने भरण्यासाठी आणि तुम्हाला सावधान करण्यासाठी आले आहेत. कधीकधी निर्णय अशा ठिकाणी चुकू शकतात, तिथे सावधानता बाळगा. अधिक कर्ज आणि अधिक कर्म करण्याच्या मार्गात जाऊन तुम्ही आणि तुमच्या इतर नात्यातली फसवणूक होऊ शकते. त्यातून सावधान राहण्यासाठी काही लोक तुमच्या आजूबाजूलाही असतील, पण अशा गोष्टींपासून दूर राहा, सावध राहा, कारण तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात आणि देव तुम्हाला कुठेही फसवू पाहत नाही किंवा तुमच्या उलाढालींवर, तुमच्या केलेल्या प्रत्येक कर्मावर देवाचे लक्ष केंद्रित आहे. तुम्ही ज्या गोष्टींचा सामना करत आहात त्यातून तुम्ही तुमच्या उज्ज्वल भविष्याची आस बाळगून आहात, पण ते कधीकधी अशा मार्गावर जाऊ शकते जिथे लोक तुम्हाला चुकीचा मार्ग दाखवू शकतात, तुमच्यासाठी काही त्रासदायक असू शकते. मग तुम्ही त्या मार्गावर न जाता देवाकडे वळा, देवाचे स्मरण करा. देवाचे नामस्मरण हे तुम्हाला योग्य मार्ग दाखवेल. जर तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण व्हाव्या असे वाटते तर त्या क्षणाला त्या जागी काही क्षण, काही तास स्थिर राहा आणि विचार करा की तुम्ही ज्या गोष्टींची सुरुवात करू इच्छिता ते तुमच्यासाठी योग्य आहे का? त्यामुळे तुमच्या जीवनावर काय काय परिणाम होऊ शकतात. अगदी दुसऱ्या गोष्टी पाहिल्यापेक्षा आपल्या कुटुंबाकडे त्यामुळे दुर्लक्ष होणार का? तुमच्या कुटुंबातील ताणतणाव वाढतील का? याकडे लक्ष पुरवा, कारण जर जे काही कर्म तुम्ही करता ते सर्व काही तुमच्या कुटुंबासाठी, आनंदासाठीच आहेत. आणि परमेश्वराची भक्ती करणे, नामस्मरण करणे याकडे तुम्ही पूर्णपणे दुर्लक्ष करत असाल तर देव तुम्हाला आज सांगतात, बाळा, काही गोष्टी या फक्त क्षणिक सुखासाठी असतात, त्यामुळे तुमचे जीवन कधीही उंचावत नाही. जर तुम्ही एखादे उदाहरण द्यायचे म्हटल्यास, जर तुम्हाला एखाद्या पदार्थाची आवड असेल आणि एखादा पदार्थ जर तुम्ही तोच तो रोज खाल्लात तर तुम्हाला ते आवडेल का?
कधीतरी वेगळ्या खाण्याची इच्छा तुमच्या मनात व्यक्त होईल. मग ही तुमची काय झाली? आवड. त्याचप्रमाणे जीवनातील काही गोष्टी या फक्त क्षणिक सुखासाठी आहेत, त्या निरंतर तुमच्यासोबतच जुळाव्या यावर भर न देता आपले कर्म आपण ज्या ठिकाणी करतो त्याकडे लक्ष पुरवा. आपल्या परिवाराला, आपल्या कुटुंबाला योग्य वेळ देऊन त्यांचाही सांभाळ आपण करत आहोत त्याकडे लक्ष पुरवा. काही सवयी जर तुमच्यात आहेत ज्या तुम्हालासुद्धा असं वाटतं की त्या आजपासून, अगदी या क्षणापासून मी सोडाव्या, तर त्या सोडण्यासाठी तुमच्या मनाला स्वीकार करा की त्या खरोखर चुकीच्या आहे. मी तुझा देव तुझ्याशी बोलतोय. खरं सांग की तुला तुझ्यातीलच काहीतरी सवयी दूर करायच्या आहेत ना? मला त्या माहीत आहे, पण मी तुला सांगणार नाही, कारण त्या आपसूक तुझ्या या क्षणाला सुद्धा तुझ्या मनात आहेत. कधीकधी कुणासाठी एखाद्या गोष्टीची खूपच आवड त्याला हानिकारक ठरू शकते. मग ती एखाद्या निरंतर खर्चाची आवड असेल किंवा एखादा पदार्थ वारंवार खाण्याची आवड असेल किंवा एखाद्याचे कामात लक्ष लागत नसेल, ही देखील त्याची कमकुवत बाजू आहे. देव म्हणतात, जर तुला तुझ्या कमकुवत बाजू मजबूत करायच्या आहे तर सर्वात प्रथम तुझ्या मनाला ते मान्य करावे लागेल की मी जे काही आता तुला सांगत आहे ते काही गोष्टी सत्य आहेत, पण मी त्या मानत नाही. बाळा, खरोखर तुझे मन पवित्र आहे हे मी जाणतो आणि या क्षणाला सुद्धा तू त्या विचारांमध्ये आहेस की काही गोष्टी मला खरोखर सोडायच्या आहे आणि काही गोष्टी मला माझ्या जीवनात उतरवायच्या आहेत. तर मग वाट कसलीही न बघता त्यांची सुरुवात करा. अगदी या क्षणापासून तुम्ही माझ्या समोर आहात आणि मी तुमच्या समोर आहे. काही गोष्टींचा प्रण करा की मी जे काही करणार ते स्वबुद्धीने आणि आपल्या कर्तृत्वाला सिद्ध करण्यासाठी करेल. माझी प्रगती व्हावी या दिशेने मी पावले टाकेल. माझ्यातील आळस मी आजच या क्षणापासून काढून टाकण्याचा काटोकाट प्रयत्न करेल. कारण बाळा, प्रयत्न हे निरंतर तुमच्यासाठी शुभ संकेत देणारे असतात आणि तुम्हाला मार्ग दाखवणारे असतात.
तुम्ही केलेली प्रतिज्ञा मी स्वीकार करतो आणि तुम्हाला त्या मार्गावर नेतो जिथे तुम्हाला चालायचे आहे. तुमच्यात काहीही कितीही चुकीच्या सवयी असोत, तुम्ही त्या काही दिवसातच बदलू शकता. फक्त तुम्हाला त्या स्वीकार करण्याची आवश्यकता आहे की खरोखर त्या चुकीच्या सवयी आहेत. जर तुम्ही ते एकदा मान्य केले आणि त्या सोडण्यासाठी एक प्रयत्न केला तर मी तुम्हाला यशाने भरीन, यशाच्या दिशेने तुम्हाला पुढे नेईन. माझा हात मी तुमच्या हाती देईन, कारण मी तुमचा देव आहे, तुमचा परमेश्वर आहे. तुझा तुझ्या परमेश्वरावर, परमेश्वराच्या शक्तीवर विश्वास आहे ना? मग माझ्यावर विश्वास ठेव. काही कर्मांसाठी तुम्ही अशा गोष्टी करता जिथे त्या आवश्यक नाही, पण जिथे जिथे ज्या गोष्टी आवश्यक आहे त्यासाठी मी तुम्हाला प्रोत्साहित करतो, तुम्हाला आनंदित ठेवण्यासाठी आशीर्वाद प्रदान करतो. पुढे जा, काही चांगले कर्म करा आणि काही गोष्टींसोबत जुळून राहा, जसे चांगले कर्म करणे, पशुपक्ष्यांना दाना देणे, काही भुकेल्यांना अन्न पाणी देणे. या गोष्टी तुमच्या आयुष्यात खूप मोठे परिवर्तन आणू शकतात. चांगल्या सवयी निरंतर आपल्यासाठी शुभ फळ देणाऱ्या असतात. त्यामुळे जर तुम्ही या शुभ गोष्टींशी जुळू इच्छिता तर परमेश्वराचा आशीर्वाद निरंतर, भगवंताचा आशीर्वाद तुमच्यासोबत असेल आणि तो कायम तुमच्यासोबत असेल. कधीकधी लोक कर्ज करून यात्रा करू पाहतात, पण मी त्यांना सांगतो की कर्ज न करता जर तुम्ही माझे नामस्मरण जरी केले तरी मी तुम्हाला आत्म्याला, तुमच्या शक्तीला वाढवतो, तुमच्या आशीर्वादांना वाढवतो. त्यासाठी इतरत्र भटकंती करणे थांबवा आणि स्वतःतील देवाला ओळखणे सुरू करा. परमेश्वर तुमच्यापासून दूर नाही, तर तुमच्या अंतरात्म्यात आहे. त्याला शोधण्याचा प्रयत्न करा. तुमचे उत्तर नक्कीच तुम्हाला मिळेल. हा संदेश जर तुमच्यापर्यंत आला आहे तर तुमची ऊर्जा वाढेल, तुम्ही उत्साहित व्हाल, आनंदी व्हाल. तुमच्यातली एखादी तरी काही सवय असेल जी तुम्हालाही पटत नाही, ती आजपासून सोडून देण्यासाठी तुम्ही तयार असाल तर आत्ताच कमेंट्समध्ये होय देवा, मी ती सोडण्यास सज्ज आहे, मी तयार आहे मी ते प्रयत्न करीन आणि तुम्ही त्याला यश द्यावे अशी प्रार्थना कर, कारण मी तुझ्यातून त्या वाईट सवयी काढून टाकणार आहे. बाळा, तू माझा प्रिय आहेस म्हणून आज इतके तुझ्यासाठी उलगडले जे तुझ्या भाग्यात चमत्कारिकरित्या कार्य करणार आहे. तुझ्या इच्छा अपेक्षा पूर्ण होतील. तू ज्या मार्गावर चालत आहेस तिथून तुला आज खूप मोठा प्रकाश दिसत नसेल, पण हळूहळू त्या दिशेने पुढे जा. सर्व काही प्रकाशमान, आनंद, उत्साह, वेगवान प्रगती तुझ्या मार्गात दिसेल. एका दिवसात काहीही घडत नाही, तर हळूहळू प्रक्रिया सुरू आहे. त्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. देवाच्या प्रक्रियेवर विश्वास ठेवा. तुम्ही आनंदी व्हाल. तुम्ही देवाच्या दिव्य प्रकाशाने परिपूर्ण व्हाल. आज माझी शक्ती, माझे आशीर्वाद आणि खूप काही चमत्कार मी तुझ्या दिशेने पाठवतो. तुला सकारात्मक आणि आनंदाने भरतो. तुझ्या विपुलतेसाठी तू तयार केल्या जात आहेस. काही गोष्टी तुझ्या मनावर घे आणि तुझा ताण कमी होईल, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेव, कारण देव सतत तुझ्या पाठीशी उभे आहेत. स्वामी माऊलींचा हा पवित्र दैवी ऊर्जा असलेला संदेश ज्या क्षणाला तुम्हाला मिळेल, तुम्ही ऐकाल त्या क्षणापासून समजून जा की लवकरच तुमच्यात ते शुभ परिवर्तन घडणार आहे ज्यासाठी देवाने तुमची निवड केली आहे. तुमच्या मार्गात आनंदाची बातमी येऊ शकते, तुमच्या कार्यात अधिक प्रगती येऊ शकते, पण तुम्ही प्रयत्न केल्यास. देव म्हणतात, तू हार मानू नकोस. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर जे कोणी विश्वास ठेवतात त्यांना कधीही अंधारातून चालावे लागत नाही. त्यांच्यासाठी माझा दिव्य प्रकाश निर्माण केला जातो आणि त्यांच्या जीवनात तो सर्व काही प्रकाश मी प्रदान करतो ज्यासाठी ते उत्सुक आहेत, ते आनंदी आहेत. तुमची ऊर्जा अगदी या क्षणापासून वाढत राहील. तुमच्या कार्यात तुम्ही यशस्वी व्हाल. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे जिथे ऐकल्या जाईल तिथली जागा पवित्र होईल आणि त्यांना स्वामींचे अनुभव येऊ लागतील. जे कोणी स्वामी भक्त या क्षणाला संदेश ऐकत असताना स्वामींचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण करत आहेत त्यांच्या आयुष्यात अद्भुत चमत्कार घडणार आहेत. त्यांच्या इच्छा अपेक्षा पूर्ण केल्या जाणार आहेत.
तुमचे वाईट करणारे हार मानतील आणि तुम्ही पुढे जाल. कितीही शत्रू तुमच्या पुढे असतील तरीही तुम्ही हार न मानता पुढे जाल, यशस्वी व्हाल आणि आपल्या कार्यात उन्नती कराल, प्रगती कराल. कारण जो कोणी देवाचे मार्ग धरून पुढे जाऊ इच्छितो, नामस्मरणात ज्याचे निरंतर मन लागते, ज्याला चांगल्या कर्मांची आवड आहे, त्याचा हात स्वतः देव धरतो आणि त्याला त्याच्या ध्येयापर्यंत पोहोचवतो. त्याचप्रमाणे बाळा, मी सुद्धा तुला तुझ्या ध्येयापर्यंत नेणार आहे. तुझ्यासाठी काय चांगले आहे हे मला माहीत आहे. मग काळजी कसली करतोस? मी सतत तुझ्याबरोबर आहे. तुझ्या इच्छा, अपेक्षा आणि कर्तृत्वावर विश्वास ठेव. देव सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. कर्माशिवाय गती नाही, त्यामुळे बाळा कर्म करत पुढे जा. तुझे यश तुला मिळणार आहे. तुझ्या संपदा तुला मिळणार आहे. तुझ्या इच्छा पूर्ततेचा आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य संदेश ज्या क्षणाला तू ऐकायला सुरुवात केली आहे आणि त्याचा शेवट होत आला आहे, तेव्हा माझे आशीर्वाद तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करतील आणि तुला एक गोड बातमी मिळेल, ज्यामुळे तुझे मन अस्थिर असतानाही स्थिर होईल. सुखाची अभिलाषा लागेल आणि ती पूर्ण देखील केल्या जाईल. येत्या काळात तुम्ही तुमच्यासाठी घेतलेले कार्य पूर्णत्वास जाईल. तुमच्या इच्छापूर्तीचा आशीर्वाद मिळेल. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे जिथे ऐकला जाईल ती जागा पवित्र होईल. ऐकणारे मन, हृदय पवित्र होईल आणि त्यांच्यात एक अद्भुत शक्ती येत आहे याची त्यांना जाणीव होईल. काही वाईट निघून जाईल आणि काही चांगले स्थिर होईल. स्वामी माऊलींचा आशीर्वाद स्वीकार असल्यास होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. अद्भुत शक्तीने तुमचे जीवन भरल्या जाईल. स्वामींची दैवी ऊर्जा सतत तुमच्या आजूबाजूला कार्य करत आहे. स्वामी माऊली तुमच्या मनातील सर्वोत्तम इच्छा, सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.
Shree Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. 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 Shree Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.